कला केंद्राच्या नावाखाली वेश्याव्यवसाय, साबळेवाडीच्या श्री अंबिका देवस्थान ट्रस्टचा आंदोलनाचा इशारा. नमस्कार मंडळी, मी स्वाती, आपण पाहत आहात M H fourteen news. Sabalewadi, taluka Khed येथे त्रिमूर्ती सांस्कृतिक कला केंद्राच्या नावाखाली राजरोस वेश्याव्यवसाय, अश्लील नृत्य, डी जे पार्टी, दारू विक्री सुरू आहे. याची तातडीने सखोल चौकशी होऊन गुन्हे दाखल करून परवाना रद्द करून कला केंद्र तातडीने बंद करावे, अन्यथा तीव्र आंदोलन करावे लागेल, असा इशारा साबळेवाडीच्या श्री अंबिका देवस्थान ट्रस्टने दिला आहे. ट्रस्टच्या वतीने मुख्यमंत्री, pune जिल्हाधिकारी, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे pune अधीक्षक, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, चाकण पोलीस स्टेशन यांना देण्यात आलेले आहे. साबळेवाडी येथे गेल्या अनेक वर्षांपासून त्रिमूर्ती कला केंद्र चालविले जाते. पूर्वी लावणी व इतर लोकनृत्य सादर केली जात होती, परंतु गेल्या दोन वर्षापासून राजरोस डी जे पार्टी, महिलांची अश्लील नृत्य, दारू पार्टी एवढेच नाही तर राजरोसपणे वेश्याव्यवसाय केला जात आहे. साबळेवाडी येथे पवित्र असे प्रसिद्ध श्री अंबिका मातेचे मंदिर आहे. राज्यभरातून भाविक येत असतात. संस्थेच्या वतीने देवस्थान विकास केला जात आहे. मात्र गावात कला केंद्राच्या नावाखाली हे अवैध धंदे चालू असताना प्रशासन कारवाई करीत नाही, ही खेदाची बाब आहे. औद्योगिकरणामुळे pune, पिंपरी चिंचवड, चाकणमधीलच नव्हे तर स्थानिक तरुण उद्योजक कला केंद्राच्या विळख्यात अडकलेले आहेत. शाळा महाविद्यालयातील अल्पवयीन मुलांनाही याचे वेड लागल्याने ग्रामस्थ चिंतेत आहेत. शासनाने कला केंद्राला परवानगी कशासाठी दिली व तेथे काय गैरकृत्य केली जातात याची तपासणी होते का? कला केंद्र चालक यांचे शासन दरबारी लागेबांधे असल्यामुळे कोणतीही कारवाई केली जात नाही.
नमस्कार, मी राजेश मस्के, ग्रामपंचायत सदस्य साबळेवाडी आणि अंबिका देवस्थान ट्रस्ट खजिनदार. आपल्या गावामध्ये पूर्वीपासून जे कलाकेंद्र चालू होतं, तर अलीकडं दोन वर्षाच्या काळामध्ये त्यांनी डी जे पार्टीसारखी नवीन पद्धत आणली आणि आता त्याचं स्वरूप वेश्या व्यवसाय म्हणा, लेडीज बार, लेडीज सर्व्हिस म्हणा आणि बाकी गोष्टीत व्हायला लागली. रातच्या बारा वाजता येणार, फटांगडी वाजवणे हे त्यांचे गैरकृत्य चालू आहे. आम्ही त्यांना ग्रामपंचायत नोटीस काढले, त्यांना विचारले की बाबा तुमची अनलिगली तुम्हाला परमिशन काय आहे? तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही आमचं काही बंद करू शकत नाही, तुम्ही जे आहे ते पोलिसांना आम्ही आमचं आम्ही बघून घेऊ. अशा पद्धतीने आम्ही सगळीकडे आता अर्ज करून सगळीकडे जिल्हाधिकारी असन, कलेक्टर ऑफिस असन, सर्वांना अर्ज करून योग्य ती प्रशासनाने कारवाई करावी, नाहीतर येत्या हि हिवाळी अधिवेशनमध्ये तर नक्कीच हा प्रश्न आम्ही हिवाळी अधिवेशन मांडू. हे सर्व आमचं अंबिका देवस्थानतर्फे ग्रामपंचायत साबळेवाडी आणि सर्व ग्रामस्थांतर्फे सांगितो इच्छितो. धन्यवाद.
साबळेवाडी ग्रामपंचायतमधील एक रहिवासी.
आता आपल्या इथे साबळेवाडी ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये वैश्या व्यवसाय चालण्यासारखाच एक उद्योग चालू आहे. तो कला केंद्राच्या नावाखाली चालू आहे, त्रिमूर्ती कला केंद्र. यामध्ये यामध्ये दारू किंवा अ, वैश्या व्यवसाय हा चालू आहे आणि त्यामध्ये पाहायला गेलं तर एक आहे की आमच्या माता भगिनी त्या रस्त्याने येतात जातात आणि तिथे लघुशंका करून किंवा अन्य काही विचित्र प्रकार करून आमच्या माता भगिनींना लिवतण्याचा प्रयत्न होत आहे. तर लवकरात लवकर आपल्या ग्र- प्रशासनाने याच्यावरती कारवाई करावी ही नम्र विनंती.
अनेक वर्षापासून चालू असलेलं त्रिमूर्ती कला केंद्र आहे, पण त्याचा अलीकडच्या काळात या ठिकाणी गैरवापर होत आहे. या ठिकाणी त्या ठिकाणी येणारे जे पुरुष मंडळी असतील ते बाहेर रस्त्यावर लघुशंकेला या ठिकाणी उभे राहतात. त्यामुळं शेतात जाणाऱ्या महिला वगैरे यांना थोडा लाजिरवाणा प्रकार होतो आहे आणि त्या ठिकाणी अजून बाकीचेही धंदे चालतात. ते सर्व या ठिकाणी प्रशासनाने कारवाई करून बंद करावे अशी मी साबळेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायतीच्या वतीनं, देवस्थानच्या वतीनं प्रशासनाला विनंती करतो.
बरोबर.
धन्यवाद.